The अव्हेन्यू बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या एअरलाइन्स थीमला नाशिककरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. ब्लिस, आर्याना, ऑरा, माइलस्टोन, विराज अव्हेन्यू आणि फ्लोरा प्रकल्पांना भरभरून प्रतिसाद. एअरलाइन्स क्लासप्रमाणे प्रॉपर्टी निवडण्याची नवी संकल्पना. नॉन अग्रिकल्चरल प्लॉट्सही उपलब्ध. आजच भेट द्या द अव्हेन्यू बिल्डर्स स्टॉलला. नाशिककरांच्या गृहस्वप्नांना नवे उड्डाण मिळत आहे. क्रेडाई नाशिक मेट्रो आयोजित त्र्यंबक रोडवरील ठक्करडोम मैदानावर सुरू असलेल्या नमो नाशिक प्रॉपर्टी महाकुंभ प्रदर्शनात द अव्हेन्यू बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांनी मांडलेली एअरलाइन्स थीम नाशिककरांच्या विशेष पसंतीस उतरली आहे. द अव्हेन्यूचे ब्लिस, आर्याना, ऑरा, माइलस्टोन, विराज अव्हेन्यू आणि फ्लोरा हे प्रकल्प नाशिककरांना मोठ्या प्रमाणात आकर्षित करतात. आतापर्यंत प्रदर्शनात तीन ते चार घरांच्या बुकिंग्सही झाल्या. एअरलाइन्स प्रमाणे वेगवेगळे class, business class, luxury class, first class, premium economy या पद्धतीने ग्राहकांना हवे त्या सोयी सुविधांसह प्रकल्प निवडण्याची सोय देण्यात आली आहे. Business class Viraj Avenue, Flora, luxury class Milestone, first class Aura, premium economy Bliss आणि आर्याना अनोख्या संकल्पनेला नाशिककरांच्या जबरदस्त प्रतिसाद मिळतोय. या संकल्पनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया द अव्हेन्यू बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक मुकुंद साबू यांच्याकडून.
ग्राहकांसाठी जे जे महत्वाचे अ, आणि रिक्वायर्ड चांगले लक्झरी प्रोडक्ट इकॉनॉमी प्राइस मध्ये देता येईल याचा आम्ही एक अ, फार मोठी काळजी घेतलेली आहे. अव्हेन्यू एअरलाइन्स म्हणून आम्ही हे कॉन्सेप्ट याच्यामध्ये डिझाईन केली आहे. त्या कॉन्सेप्टनुसार एअरलाईन मध्ये जशा प्रत्येक क्लासचा आपल्याला उपभोग घेता येतो, तसं प्रत्येक क्लासचा प्रोजेक्ट आमच्याकडे आहे, प्रत्येक क्लासचं प्रोडक्ट आमच्याकडे आहे. बिझनेस करायचा असेल तर इकॉनॉमी बिझनेस ऑफिसेस स्पेसेस पासनं तर लक्झरी शोरूम्स पर्यंत आमच्याकडे आहेत. चांगलं तुम्हाला रेसिडेन्शियल साठी रहिवासी जर तुम्हाला अ, सदनिका घ्यायची असेल तर त्याच्यासाठी पण चांगले आपल्याकडे हजार फुटापासून तर तीन हजार चार हजार फुटापर्यंतचे फ्लॅट सुद्धा अवेलेबल आहे आणि तेही एकदम नाशिक मधल्या प्राईम लोकेशन्स, जसे काय गोविंद नगर झालं, गंगापूर रोड झालं, पंचवटी झालं, अशा प्राईम लोकेशन्सवर आमचे प्रोजेक्ट चालू आहेत आता. तरी सगळ्यांनी व्हिजिट करावी, या प्रॉपर्टी एक्सपो मध्येही व्हिजिट करावी. अदरवाईज आमचं ऑफिस गोविंदनगरमध्ये, कॉर्पोरेट ऑफिस गोविंदनगरमध्ये अं, प्रकाश पेट्रोल पंपाच्या मागे आहे, तिकडेही व्हिजिट करावी. आपल्याला परवडतील असे उच्च दर्जाचं बांधकामाचे रहिवासी घरं किंवा मग चांगले चांगले कमर्शियल आणि रेसिडेन्शियल स्पेसेस तुम्हाला मिळतील आणि आमच्याकडनं उत्तम उत्तम रिझनेबल रेट्समध्ये, ऑफर रेट्समध्ये. आता गणपती येतोय, नवरात्र येते, दिवाळी येते, आम्ही फेस्टिवल ऑफर चालवलेली आहे. त्याच्यात सगळ्यांनी तुम्ही सहभागी व्हा आणि याचा संधीचा खूप खूप फायदा घ्या.
शहरालगतच्या पाथर्डी वडनेर रोड परिसरात एन ए प्लॉट्स वाजवी दरात उपलब्ध करून देण्यात आलेत. रस्ते, लाईट, पाणी, प्लांटेशन, स्ट्रीट लाईट, प्लेग्राऊंड सारख्या अम्युनिटीजसह ही सुविधा उपलब्ध आहे. चौदा ते अठरा या कालावधीत नमो नाशिक महाकुंभ सुरू आहे आणि या प्रदर्शनानंतर देखील आपण the avenue builders and developers यांच्या मुख्य कार्यालयाला the avenue Chowk number एक, प्रकाश पेट्रोल पंपाच्या मागे, गोविंदनगर इथं भेट देऊ शकता. तसेच स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल क्रमांकावरही संपर्क साधू शकता. नाशिकच्या रिअल इस्टेटमध्ये नवा आयाम आणणारी द अव्हेन्यू एअरलाइन्स थीम नाशिककरांच्या पसंतीस उतरली आहे. आपली आवडती वास्तू बुक करण्यासाठी आजच स्टॉलला भेट द्या. Nine news maharashtraसाठी योगेश सोनवणे, नाशिक.